झाली आज माझा फोनच हॅक झाला फोन हॅक झाला माणूस गप्पा म्हणून शेजारी पडते फोन पण हॅक झाला पक्ष गेला फोन पण विचार चालवला काय झाले करायला माझ्या पांडुरंगाची इच्छा पांडुरंगाने पक्षात आपल्या पक्षात काय पाहिजे आता आता ना वेळ आपण इथे नाही वेळ आपण म्हणजे सगळं म्हणायला लागतो त्याच्यामुळे आता बद्दल पोस्ट चेक करतो झालंय की नाही सगळंच आयुष्य वेळ आपल्या आयुष्य लागणार या काही गोष्टी आपल्याला फोन द्यायला पाहिजे आणि नवीन गोष्टी आपल्याला पाहिजे आणि